तर कार्ट एका आईच्या मांडीवर बसलं होतं, गोरं गोमटं होतं, चार वर्षाचं होतं. हळूच हसायचं, माझ्याकडे बघायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यानंतर मला एवढा आनंद झाला, म्हणलं वा, या कार्ट्याच्या मातीमध्ये आपण आलोय आणि याला आपल्यामध्ये बॉब दिसतो. याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतोय. वा वा वा. जरा मिशीला हात लावला, लेकराच्या डोळ्यात डोळं घातलं आणि म्हणलं, काय र वाघ्या, काय र वाघ्या म्हणायचा अवकाश. कार्ट खालनच मला म्हणाल, ये बॉब जरा इकडे ये, इकडे ये. म्हणल्यानंतर त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं, मग मात्र मी उठलो, म्हणलं का ग भगिने, एवढा सुंदर माझा भाचा आहे, मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरात आहे, त्याची आठवण त्या त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे के. तर ती ताई मला म्हणाली, दादा गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. दीड लिटर पाणी पिलं, पुन्हा काय या कार्ट्याकडे मी बघितलं नाही. अशी ही आमची कार्टी. पण राष्ट्राच्या मातीमध्ये मी आज फिरत आहे बघ, महाराष्ट्रच नाही तर अखंड राष्ट्र. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगून जातात, या कोवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये लिहिलेलं आहे, या राष्ट्रपुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कवळ्या कळ्या? या राष्ट्राच्या शाळेच्या चार भिंतीत शिकत असलेल्या त्या कवळ्या कळ्या. मातानो, तुमच्या हे तुमच्या पोटाला आलेलं ते लेकरो, चार भिंतीमध्ये वाढत असलेलं ते लेकरो, या कवळ्या कळ्यान माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी. हे पण आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्या मधला माणूस कुठे तर हरवत चालला, हे आमच्यातला माणूस कुठे तर हरवत चालला. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ, छत्रपती शिवाजी राजा तुझ्या काळजामध्ये पेरणार आहे बघ, माझा बाबासाहेब आणि बाप तुझ्या काळजामध्ये पेरणार आहे. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. वसंत हंकारे आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला, वसंत हंकारे आला आणि फक्त आमचं मनोरंजन करून गेला, असं होता कामा नाही मातानो. हे म्हणून आज तुझ्या समोर आलोय, आलोय तर तुझ्या अंतरंगामध्ये माणुसकीची ठिणगी टाकणार आहे बघ. हे मानवा पेटला पाहिजे, आज तुझ्यामधला माणूस जागा झाला पाहिजे. हे बाबासाहेबांचं बलिदान तुला कळायला हवं पोरा. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. हे जीव तोडून तुला सांगतोय, इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, तुझं वय कितीही वर्षाचा असू दे पोरा, तुझं वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय चाळीस वर्षाचा आहे, तुझं वय पंचेचाळीस वर्षाचा आहे, तुझं वय पंचवीस वर्षाचा आहे, तुझं वय वीस वर्षाचा आहे, हे काम करायचं बघ, हे हे काम करायचं. आज पळत पळत घरी जायचं माझ्या पोरानं, हे आज पळत पळत घरी जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ पोरा, हे त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. हे काम तू आजपर्यंत कधी केलं नाही, पण आज करायचं माझ्या लेकरा. आज बाबासाहेबांची आण आहे तुला, छत्रपतींची आण आहे तुला, तुझ्यामधला माणूस जागा झाला पाहिजे बघ पोरा. आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, माझ्या लेकरा, जो प्रश्न तू तुझ्या आईला कधीच विचारला नाहीस, हे पण आज आईला विचारायचा, आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. हे आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला पोरानं, हे पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र कुठं तर आज वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. हे पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. या आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरानो, आज पळत पळत जायचं आणि त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा आणि माझ्या लेकरा, ज्या क्षणाला तू हा प्रश्न तुझ्या आईला विचारशील तिच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल बघ, हंबरडा फोडल बघ, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ. हे पोरानो, कारण नऊ महिने नऊ दिवस आहे, नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा मला हे तिच्या उदरामध्ये ठेवत असते, जेव्हा ती माऊली तुम्हा मला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरानो. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा मला जन्म देताना. पोरानो, आईची ही वेदना आम्हाला कळाली का? अरे अनेक अवघड गणित, ए अनेक अवघड गणित फळ्यावरची आम्ही सोडवली पोरानो, पण आईच्या या वेदनेचं गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही पोरानो. आईच्या या वेदनेचं गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही. हे पोरा, म्हणून आज बाबासाहेबांची शपथ आहे बघ पोरा, तुला जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो बघ पोरा, आज सांगतो पोरा. हे आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण आई बाप मात्र वेदनेमध्ये सडू लागला. म्हणून पोरा, हे आज तुला जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो बघ. हे बघ, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला, ए नालायक हरामखोरानं नीट ऐका रे, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला पोरानं, त्या क्षणाला ए या विश्वामध्ये तुझ्या गालाला जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल पोरा, तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. हे आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, आनंदानं आनंदानं जर तुझ्या जवळ कोण उड्या मारत आला असेल माझ्या पोरा, आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? ए ए बाबासाहेबांचं बलिदान तुम्हाला कळालं का? नाही कळालं. अरे ए एक बाप काय असतो तुला एका मिनिटामध्ये सांगतो बघ, एका मिनिटामध्ये सांगतो. अरे नालायकानो, ए आम्हाला हे बलिदान कळालं नाही म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ मी पोरी. इकडे बघ, ए पोरा, हे बघ, ए विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अमेरिकेला शिकत होते, ए कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत होते एकोणीसशे तेरा. नीट ऐकून घ्यायचं रे. ए माझे बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत होते, एम ए माझे बाबासाहेब तिथं करत होते. ए आणि बाबासाहेब ज्या वेळेला कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत होते तेव्हा माझ्या माई रमाईनं बाबासाहेबांना एक पत्र लिहिलं बघ. ए माझ्या माई रमाईनं बाबासाहेबांना एक पत्र लिहिलं. ए बाबासाहेब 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 माझे ए अमेरिकेमध्ये शिकत होते, ए बाबासाहेब माझ्या अमेरिकेमध्ये शिकत होते आणि माझ्या माई रमाईनं बाबासाहेबांना एक पत्र लिहिलं. हे बलिदान काय असतं रे नालायकानं?
आज जाणून घ्यायचं, फक्त जय भीम बोलून, छत्रपती शिवाजी राजे की जय बोलून काही होणार नाही, डोक्यावरती घेऊन नाचून काही होणार नाही. आज काळजामध्ये आग लागली पाहिजे बघ पोरा. आणि म्हणून तुला सांगतोय, ज्यावेळेला माझे बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिकेमध्ये होते, त्यावेळेला माझ्या माई रमाईनं बाबासाहेबांना पत्र लिहिलं, बाबासाहेबांना पत्र लिहिलं, आदरणीय बाबासाहेब, आदरणीय बाबासाहेब, एका आईच्या नात्यानं एका वडिलांना सांगणं गरजेचं आहे, एका पत्नीच्या नात्यानं आपल्या पतीला सांगणं गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेब हा पत्र लिहिण्याचा अट्टहास बाबासाहेब, म्हणून हे पत्र लिहिण्याचा अट्टहास. पण बाबासाहेब पत्र वाचल्यानंतर हातातलं पुस्तक मात्र खाली ठेवू नका बाबासाहेब, पत्र वाचल्यानंतर हातातलं पुस्तक मात्र खाली ठेवू नका, कारण बाबासाहेबांना चार ओळीमध्ये माझ्या वामन दादा कर्डक यांनी बांधलेला आहे. हे जकडबंद पायातले साखळदंड तटातट तुटले तू ठोकताच बंड, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्यामुळे. हे बाबा, हे अनेक वर्षापासून माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो होतो, पण माणूस म्हणून आम्हाला जगता येत नव्हतं. ती बेडी माझ्या हे विश्वरत्नाने तोडली, म्हणून माझ्या वामन दादा कर्डक म्हणतात, सकळबंद पायातले साखळदंड तटातट तुटले तू ठोकताच बंड. आणि माझी राई, माझी माई रमाई, माझी माई रमाई हे माझ्या बाबासाहेबांना म्हणते, बाबासाहेब पत्र वाचल्यानंतर हातातलं पुस्तक मात्र खाली ठेवू नका. आणि माझी माई रमाई बाबासाहेबांना लिहिते, आदरणीय बाबासाहेब, आदरणीय बाबासाहेब, आपण उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेलात बाबासाहेब, आणि मी मी पोटोशी होते बाबासाहेब. चार महिन्याचं बाळ आपल्या आपलं चार महिन्याचं बाळ माझ्या उदरामध्ये वाढत होतं बाबासाहेब. बाबासाहेब आपण अमेरिकेला गेलात बाबासाहेब, मी त्या लेकराला जन्म दिला बाबासाहेब, आपल्याला पोरग झालं बाबासाहेब, त्या लेकराचं नाव मी रमेश ठेवलं बाबासाहेब. बाबासाहेब त्या लेकराचं नाव मी रमेश ठेवलं. मी आणि रमेश आपली वाट बघत होतो बाबासाहेब. बाबासाहेब मी आणि रमेश आपली वाट बघत होतो बाबासाहेब. मी स्वप्न रंगवली होती, शिक्षण पूर्ण करून आपण याल, रमेश पळत पळत आपल्याकडे येईल, आपणास बाबा बाबा म्हणाल, आपण त्याला उचलून घ्याल, एखादा घास त्या रमेशच्या मुखामध्ये आपण घालाल. बाबासाहेब आपला हात धरून माझा रमेश तुमच्या पाठी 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 चालेल. बाबासाहेब स्वप्न रंगवली होती बाबासाहेब, पण बाबासाहेब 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 पत्र लिहिताना अतिशय वेदना होतात बाबासाहेब. बाबासाहेब या लेकराला मी जन्म दिला बाबासाहेब, मी आणि हे लेकरं आपली वाट बघत होतो बाबासाहेब, पण बाबासाहेब अन्नाविना आणि औषधाविना तुम्हाला न भेटताच आपला रमेश आपल्या दोघांना सोडून निघून गेला बाबासाहेब, आपल्या दोघांना सोडून निघून गेला बाबासाहेब. औषधाविना माझा रमेश गेला बाबासाहेब, अन्नाविना माझा रमेश गेला बाबासाहेब. दिवसभर शेणी गोळा करायची बाबासाहेब, लाकडं गोळा करायची बाबासाहेब.
एखादी भाकरी रात्री तयार व्हायची बाबासाहेब, समोरच्या लेकरांना चारायची, उरला तर घास मी खायचा, नाहीतर एखादा ग्लास पाणी पिऊन मी झोपायचा. बाबासाहेब, माझ्या रमेशला मी औषध आणि माझ्या रमेशला मी अन्न नाही देऊ शकले बाबासाहेब, आणि तुम्हाला न भेटताच माझा रमेश निघून गेला बाबासाहेब. उद्या तुम्ही शिक्षण पूर्ण करून याल आणि मला म्हणाल, ए रमा, कुठाय गा आपला, कुठाय गा आपला रमेश? त्यावेळेला मी काय दाखवू बाबासाहेब? म्हणून बाबासाहेब मी हे पत्र लिहित आहे. पण बाबासाहेब हे पत्र वाचल्यानंतर हे पत्र वाचल्यानंतर हातातलं पुस्तक मात्र खाली ठेवू नका बाबासाहेब, कारण बाबासाहेब आपणास त्या लोकांच्यासाठी लढायचं आहे जी माणूस म्हणून ज्यांनी जन्म घेतला पण माणूस म्हणून ज्यांना जगता येत नाही त्यांच्यासाठी लढायचं आहे बाबासाहेब. सात करोड जनतेचा संसार तुम्हाला उभा करायचा आहे बाबासाहेब. बाबासाहेब बाबासाहेब हातातलं पुस्तक खाली ठेवू नका बाबासाहेब, या रमाची शपथ आहे तुम्हाला. त्यावेळेला त्यावेळेला विश्वरत्नांनी बाबा बाबासाहेबांनी हे रमाईचं पत्र बाजूला ठेवलं. शेवटी बाप होता, डोळ्यात नक्कीच अश्रू आले असतील, पण बाबासाहेबांनी लेखणी घेतली, माई रमाईला पत्र लिहिलं, रमा, हे रमा, हातातलं पुस्तक तर खाली ठेवणारच नाही रमा. रमा, हातातलं पुस्तक तर खाली ठेवणारच नाही रमा, पण एवढा शिकेन, एवढा शिकेन, एवढा शिकेन रमा, या देशातला कुठलाही रमेश आपल्या आई वडिलाला औषधाविना आणि अन्नाविना सोडून निघून जाणार नाही रमा. एवढा शिकेन रमा, एवढा शिकेन. माझ्या बाबासाहेबांनी त्यांचा शब्द पाळला, पण हरामखोरानो आम्ही आमचा शब्द पाळला का? आम्ही व्यसन करू लागलो, आमच्या हातामध्ये दारूचा ग्लास येतो, आमच्या हातामध्ये सिगारेट येतं. याच बाबासाहेबांच्या लेखी हे हे रस्त्यावरून आज फिरू शकत नाही, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. अरे नालायकांनो ऐका रे, माझ्या रमाईचं बलिदान काय होतं आज ऐकायलाच हवं तुम्हाला. ए हे बघ, ए एक तास आम्ही मांडी घालून बसलो तर आमच्या हे पायाला गोळे येतात, आम्ही उठतो. अरे ए चोवीस तासापैकी वीस वीस तासाचा अधिष्ठान माझ्या बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी मांडलं. पाच अपत्य बाबासाहेबांना, पण पाच अपत्यापैकी चार अपत्यांचं बलिदान माझ्या बाबासाहेबांनी दिलं. राजरत्नानं तर मांडीवरती जीव सोडला तरी सुद्धा हा वाघ पुन्हा नव्याने उभा राहिला. कारणासाठी, तुमच्या आमच्यासाठी. अरे बाबासाहेब ज्या वेळेला इंग्लंडवरून ए इंग्लंडवरून ज्या वेळेला बाबासाहेब शिक्षण पूर्ण करून आले, मुंबईच्या बंदरामध्ये आले, माझी माई रमाईला वाटलं आपण पण बाबासाहेबांना भेटायला जावं. हे सगळी मुंबई लुटली होती मुंबईच्या बंदराकडे, आणि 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 माझ्या माई रमाईला वाटलं आपण पण आपल्या नवऱ्याला बघायला जावं. माझे Babasaheb M S C, D S C आणि बार ॲटला या तीन पदव्या पूर्ण करून आले होते. वकील माझा बाबासाहेब झाला होता. आमचा बाबा वकील झाला, आमचा बाबा वकील झाला. हे समाजातला तो प्रत्येक व्यक्ती, हे या राष्ट्राचा प्रत्येक व्यक्ती हे त्या समुद्राकडे पळत होता. माझ्या माझ्या रमाईला वाटलं आपण सुद्धा जावावं. रमाईनं दाराला कडी लागली, हे रमाईनं दाराला कडी लावली. रमाई माझी घराच्या बाहेर आली आणि घराच्या बाहेर आल्यानंतर रमानं फक्त स्वतःकडे पाहिलं, हे स्वतःकडे पाहिलं, अंगावरचं लुगडं पाच सात ठिकाणी फाटलेलं होतं. असं लुगडं घेऊन कसं मी जाऊ, असं लुगडं घेऊन कसं मी जाऊ. माझी रमा पुन्हा आतमध्ये आली, खोलीमध्ये बसली, डोळ्यामध्ये अश्रू होते. हळूच लक्ष माझं रमा तुझं ए, या पत्र्याच्या ट्रंककडे गेलं आणि रमाच्या आनंदाला हे पाराच उरला नाही. उड्या मारू लागली, ट्रंक खाली काढली. कारण रमाला माहित होतं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार माझ्या शाहू महाराजांनी केला होता. त्यावेळेला नऊवारी फेटा माझ्या बाबासाहेबांना शाहू महाराजांनी दिला होता. माझ्या रमानं तो नऊवारी फेटा खाली काढला, साडी म्हणून तो फेटा नेसला आणि माझी माऊली आपल्या नवऱ्याला बघायला मुंबईच्या बंदरामध्ये गेली. बाबासाहेब ज्यावेळेला बंदरातून बाहेर आले त्यावेळेला हजारोच्या गर्दीमध्ये हजारोच्या गर्दीमध्ये बाबासाहेबांची नजर रमाकडे होती. माझी रमा कुठं आले का? आणि ज्या क्षणाला रमावरती नजर पडली त्यावेळेला बाबासाहेबांच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं. कारण त्या हजारोच्या गर्दीत फक्त माझ्या बाबासाहेबांना माहित होतं माझ्या रमाकडं लुगडं नाही म्हणून माझा फेटा नेसून माझी रमा माझ्यासाठी आलेली आहे. फेटा नेसून माझी रमा माझ्यासाठी आलेली आहे. हे लक्षात घ्या, एवढं बलिदान आहे रे नालायकानं, एवढं बलिदान आहे या महापुरुषांचं. पण या या बलिदानाची आम्हाला कदर आहे का? आज हे आम्ही आज हे आम्ही फक्त रे नालायकानं दारूची ग्लास हातामध्ये घेण्यामध्ये गुंग झालो.